महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीनं मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप केला होता आणि या संदर्भात महाविकास आघाडीनं ऑक्टोबर महिन्यातच निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं. या पत्राद्वारे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणीही करण्यात आली होती. या पत्रावर महाविकास आघाडीमधील तीन प्रमुख नेत्यांच्या सह्या होत्या. त्यामुळे भाजपनं महाविकास आघाडीवर केलेले आरोप खोटे आहेत असा दावा महाविकास आघाडीनं केलेला आहे.
जे तिथे स्थानिक नागरिक नाहीत अशी नावं नवे घालण्यात येत आहेत. ही तक्रार आम्ही म्हणजे आम्ही शिर्डी मतदारसंघामध्ये आम्ही सुद्धा तिथल्या उमेदवारांनी केलेली आहे, उमेदवार प्रतिनिधींनी केलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं, राज्य निवडणूक आयोगाला कळवलं होतं आणि सेंट्रलच्या सुद्धा निवडणूक आयोगाला कळवलेलं होतं की अशा प्रकारची छेडछाड चालू आहे. हे मतदानाच्या अगोदर पंधरा वीस दिवस अगोदर कळवलं होतं.
तर डेटाबेस वापरून आपल्या बाजूने मतदान करू शकणाऱ्या लोकांसंदर्भात माहिती होती. भाजप विरोधात मतदान करू शकणाऱ्यांची नावं लाल शाहीनं चिन्हांकित चिन्हांकित केलेली माहिती एका मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये समाविष्ट करण्यात आली असा मविआनं आरोप केला होता. या यंत्रणेमुळे भाजपला हवे असलेले मतदार याद्यांमध्ये कायम राहिलेत. शिर्डी, चंद्रपूर, आर्वी, कामठी, कोथरूड, गोंदिया, नागपूर, चिखली या भागात मतदार याद्यांमध्ये छेडछाड झालेली आहे. तर अकोला पूर्व, कणकवली, खामगाव, चिमूर, धामणगाव इथं देखील छेडछाड झालेली आहे.